This is Channels Television's breaking news.
दिपनगर येथे कंत्राटी कामगारांच्या आंदोलना ठिकाणी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष बालाधरे यांची भेट. संपूर्ण महाराष्ट्रात कंत्राटी कामगारांच्या नऊ रास्त मागण्यांसाठी महानिर्मिती कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समितीची स्थापना करण्यात आली असून या पार्श्वभूमीवर भुसावळ औष्णिक विद्युत केंद्र दिपनगर येथील पहिल्या गेटवर कंत्राटी कामगार दिनांक सोळा ऑगस्टपासून उपोषणाला बसले असून आज दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष बालाधरे साहेब यांनी उपोषणस्थळी भेट देऊन आंदोलनकर्त्यांना मार्गदर्शन केले. प्रसंगी बालाधरे मार्गदर्शन करताना म्हणाले की कंत्राटी कामगारांची तीस टक्के वेतनवाढ झालीच पाहिजे. पाच वर्षे झाल्यानंतर महाजनकोमध्ये नियमित कामगारांसाठी एक करारनामा केला जातो आणि या करारनामेच्या नियमानुसार वेतनवाढ होत असते. त्या धर्तीवर पाच वर्षानंतर कंत्राटी कामगारांचा सुद्धा करारनामा झाला पाहिजे व त्यांचा पगार वाढला पाहिजे, भत्ते वाढले पाहिजे, अशा विविध रास्त मागण्या कंत्राटी कामगारांच्या आहेत. तर काही आंदोलनकर्त्यांनी मागण्या मान्य न झाल्यास आम्ही आत्मदहन करू असा पवित्रा घेतला आहे. परंतु सरकार न्याय देईल व आपण आंदोलन शांततेत व संविधानिक मार्गाने करू आणि कोणीही आत्मदहन करण्याचा प्रयत्न करू नये, असे बालाधरे यांनी कंत्राटी कामगारांना मार्गदर्शन केले. तर मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहणार असा पवित्रा आंदोलनकर्त्यांनी घेतला आहे. यावेळी भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष गणेश सपकाळे, कंत्राटी कामगार संघटना जिल्हाध्यक्ष शेख शकील यांनीही कंत्राटी कामगारांना मार्गदर्शन केले. प्रसंगी आंदोलना ठिकाणी कंत्राटी कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार राजेश निकम, दिपनगर.
चे कंत्राटी कामगाराचे अध्यक्ष बालाधरे साहेब आपल्या भुसावळ शहरामध्ये आले, त्याबद्दल कंत्राटी कामगारांच्या माध्यमातून त्यांचं भुसावळ शहरामध्ये हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. आणि त्याच पद्धतीने त्यांनी भुसावळ शहरामध्ये येऊन कंत्राटी कामगारांची ऊर्जा वाढवण्याचा प्रयत्न केला, योग्य मार्गदर्शन केलं, त्याबद्दलही त्यांचा खूप खूप धन्यवाद. साहेब, आपण पूर्ण प्र- महाराष्ट्रामध्ये भ्रमण करत आहात, नागपूरमध्ये, पारसमध्ये, या या ठिकाणी तुम्ही सर्वांकडे जात आहात, याबद्दल तुमचं जितकं कौतुक करायला पाहिजे तितकं कौतुक कमी आहे. कारण की या म- वयामध्ये संघर्ष करणं हा खूप कठीण वेळ आहे, परंतु या कठीण वेळामध्ये तुम्ही या टाईट पोझिशनमध्ये या ठिकाणामध्ये येऊन तुम्ही सर्वांना न्याय देण्याची भूमिका कर घेतायत, हे अविस्मरणीय आहे. आणि हा जो क्षण राहील हा महाराष्ट्रामध्ये हा इतिहास रचला जाईल आणि बालाधरे साहेबांचं नाव या ठिकाणी जसं की भुसावळ शहरामध्येच म्हणा किंवा महाराष्ट्रामध्ये कंत्राटी कामगारांच्या मनामध्ये, हृदयामध्ये कोरला जाईल. या ठिकाणी मला असं वाटतं आणि बालाधरे सर, तुमच्या माहितीकरता सांगतो, ज्या पद्धतीने तुम्ही संघर्ष करत आहात या संघर्षाला आमचे सर्व कंत्राटी कामगार बघून तुमच्या आपल्या सर्वांच्या संघर्षाला मिळून एक ताकद मिळालेली आहे. आणि या ताकदीच्या माध्यमातून इतकं या ठिकाणी समजून येत आहे, जर का एरा गरा नत्तू खेऱ्यांचं आंदोलन असतं तर केव्हाच मुडलेलं असतं, परंतु हे वाघांचं आंदोलन आहे. आम्ही आमचा हक अधिकार कसं मिळवून घ्यायचा आहे याची आम्ही लढाई घेतलेली आहे. आम्ही या सरकारला भीक मागत नाहीये, आमचा अधिकार मागतोय. जर का या सरकारला जर का अधिकार देता येत नसेल तर आमच्या कंत्राटी कामगारांमध्ये एवढा ताकद आहे, एवढी हिंमत आहे, एवढी संविधान दिलेली ऊर्जा आहे की जर का समोरचा व्यक्ती देत नसेल तर हिसकून घेण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. ही ताकद या ठिकाणी सर्व कंत्राटी कामगारांमध्ये आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या वेळामध्ये जो संघर्ष या ठिकाणी सर्व बघत आहे, पूर्ण मंत्रिमंडळाचं लक्ष या ठिकाणी वेधून आहे, सर्वांचं लक्ष वेधून आहे. ऊर्जा मंत्री असेल किंवा किंवा महाराष्ट्राचे अध्यक्ष, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असेल, या सर्वांचे लक्ष या ठिकाणी वेधून आहे. कारण की हा जो लढा आहे फक्त भुसावळच्या मर्यादित नाही आहे, पूर्ण महाराष्ट्राच्या मर्यादित आहे. आणि वेळ जर का कंत्राटी कामगारांनी जर का निर्णय केला, जर का निर्णय केला ज्या पद्धतीने भुसा पूर्ण महाराष्ट्र लाईटामध्ये, प्रकाशामध्ये जर का कंत्राटी कामगारांनी जर का निर्णय केला तर महाराष्ट्र अंधारामध्ये येऊ शकतो, एवढी ताकद आमच्या कंत्राटी कामगारांमध्ये आहे. आता ही जाणीव ऊर्जा मंत्री साहेबांना आहे. तुमच्या माहिती करता सांगतो, ही जाणीव ऊर्जा मंत्री साहेबांना आहे. जर का या लोकांनी जर का एक निर्णय जर का केला आणि सर्व चिमणी बंद पाडण्याचा जर का प्रयत्न केला तर शंभर टक्के सांगतो आतापर्यंत निर्णय लागून जायला पाहिजे होता. का? कारण की सर्व कंत्राटी कामगार जर का एका मंचावर असते, एका ताकदीने असते, सर्वच्या सर्व बाहेर असते, तर तुमच्या माहिती करता सांगतो आतापर्यंत आपल्याला न्याय मिळाला असता. दिसत आहे ना, अर्धी ताकद ठेकेदारांसोबत दिसत आहे. आम्हाला त्यासोबत काही वादविवाद नाहीये. आम्हाला आम्हाला या ठिकाणी आम्हाला कंत्राटीचे कामगारची ताकद मिळाली आहे, तुमच्या माध्यमातून मिळालेली आहे आणि तुमच्याच माध्यमातून या पुन्हा महाराष्ट्राला न्याय मिळणार आहे, कंत्राटी कामगारांना न्याय मिळणार आहे, लक्षात ठेवा तुमच्या माध्यमातून. कारण की जी ताकद मिळालेली आहे ना, या कं या जे उपोषण करताना ताकद मिळते हे तुमच्यापासून मिळते. तुम्ही सपोर्ट करत आहात, तुम्ही या लोकांना ताकद देत आहात की तुम्ही या ठिकाणी उपोषण जर का करता आहात तर तुमचा पाठीराखा, तुमचा भाऊ तुमच्या सोबत आहे आणि हे तुम्ही या ठिकाणी त्याच्यासोबत उभ्या असल्या कारणास्तव या सर्व उपोषण करताना ताकद आलेली आहे. तर ह्या ताकदीच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी प्रण घ्यायचा आहे की जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी हटणार नाहीये. आपले मागे मागे तोच होता आपला उद्देश आणि आता तोच उद्देश आहे. दिल्या तुमच्या माहिती करता सांगतो, आता थोड्या वेळ अगोदरही सांगितलं होतं की पारेषण आणि वितरणवाल्यांसोबत परत धोका झाला, परत धोका झाला. त्यांना ऊर्जा मंत्री साहेबांनी भेट घेतली, त्यावेळेस त्यांना सांगितलं की दोन दिवसात मीटिंग लावून तुम्हाला सर्वांना बोलवतो आणि तुमचा जो निर्णय तो निर्णय लावून टाकतो. आजची एकतीस तारीख आहे, आज बोलवलं होतं. दोन दिवसा अगोदर पारेषण आणि वितरणवाल्यांनी आंदोलन समाप्त केलं.
विश्वास ठेवला मागच्यासारखा, परंतु त्या ठिकाणी विश्वासघात झालेला आहे. आणि आपण वितरणवाल्यांनी, महानिर्मितीवाल्यांनी आपण ज्यावेळेस आंदोलन घेणे-, घेतला होता त्यावेळेस आपण प्रण घेतलेला होता की जोपर्यंत आमच्या पदरामध्ये काही भेटत नाही आम्ही तोंडी आश्वासनावर विश्वास ठेवणार नाही.
नाही.
आम्हाला जोपर्यंत परिपत्रक भेटत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन मोडीत करणार नाही.
नाही.
म्हणून आपलं आंदोलन या ठिकाणी टिकून आहे. जर का त्यांच्यासारखं जर का आपण आंदोलन या ठिकाणी तोडून टाकलं असतं तर शंभर टक्के तुमच्या माहितीकरता सांगतो की उडवाउडवीचे परत उत्तर सांगतो की उडवाउडवीचे परत उत्तर आपल्याला मिळालेले असते. परंतु आपल्याला तसं करायचं नाहीये. आपल्याला दोन दिवस अजून म्हणा की तीन दिवस म्हणा, चार दिवस म्हणा, या ठिकाणी आपली बसलेली फौज आहे, हेऱ्या गेऱ्या तू गेऱ्यांची नाही आहे. या ठिकाणी आपल्या सर्वांच्या अंगामध्ये महापुरुषांचे रक्त लक्षात ठेवा. आपण लढणारे व्यक्तिमत्व आहे, आपण घाबरणारे व्यक्तिमत्व नाही आहे, आपण मागे जाणारे व्यक्तिमत्व नाही आहे. आपल्यामध्ये छत्रपती शाहू महाराजांचं रक्त आहे, बाबासाहेब आंबेडकरांचं रक्त आहे, महापुरुषांचं रक्त आहे. तर आपण हरणारे या ठिकाणी लोक नाही. जोपर्यंत आम्हाला न्याय भेटणार नाही, आमच्या पदरामध्ये भेट काही मिळणार नाही, तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. हे आपण सर्वप्रथम निर्मितीवाल्यांनी प्रण केलेला होता. ज्या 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 वेळेस असे मुद्दे मिळाले त्यावेळेस आता त्यावेळेस बोलण्यात आलं होतं की आता आपल्याला कोणत्याही आश्वासनावर किंवा भूलथापावर आपल्याला विश्वास ठेवायचा नाहीये, म्हणून आपलं हे आंदोलन वाढत चाललेलं आहे.
आपण या ठिकाणी जमलेलो आहोत आणि जमताना आपली जी प्रचंड ऊर्जा आहे या ठिकाणी जमलेली आहे.
माहिती आहे, माहिती आहे, बरोबर.
तुम्ही एक नाहीत आहात. एक व्यक्ती लढा उभारू शकतो, त्यामध्ये अनेक व्यक्ती एक एक करून येत असतो आणि हा जो मोठा लोंढा मोठ्या शक्तीमध्ये रूपांतर घेत असतो. तशी तुम्ही शक्ती आज निर्माण केलेली आहे. पहिले तर तुमचं अभिनंदन करतो मी. या महाशक्तीला जी कामगार शक्ती आहे, वीज उत्पन्न करतात, वीज उत्पन्न करून देशाच्या पुरोगामी विचारामध्ये भागीदारीमध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. जे वीज उत्पादन आहे, जे विकल्या जातं, त्याचा जो नफा आहे तो सरकारच्या तिजोरीत जमा होतो आणि तिजोरीमध्ये जमा झाल्याच्या नंतर राष्ट्र विकासाकरता खर्च केला जातो. परंतु या ठिकाणी जो वीज उत्पादक आहे, जो कंत्राटी म्हणून आम्हाला शिवी वाटते, जो आमचा कामगार आहे, त्या कामगाराला थोडासाच पगार दिला जातो. त्याच्या एफिशियन्सीच्या नुसार त्याला पगार मिळत नाही. आज तुमचा पगार साठ हजार रुपये असायला पाहिजे, पण आपल्याला साठ हजार पगार मिळत नाही. हे शोकांतिका आहे आणि त्याच्यासाठीच आपण इथे लढत आहोत, मरत आहोत, उपोषणाला बसलो. शासनाने याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे, हा आमचा अधिकार आहे. एकोणीसशे सव्वीस मध्ये बाबासाहेबांनी नाशिकला रेल्वे स्टेशनच्या ज्या का कर्मचारी आहेत त्यांना एक उद्देशून भाषण दिलं होतं की तुम्ही तुमची स्वतंत्र शक्ती जी आहे संघटना स्थापन करून तुम्ही तुमच्या लढ्या लढू शकता. आणि त्या तोच जो उपदेश आहे त्यावेळेसचा, त्या उपदेशाच्यामुळे आम्ही आज एकत्रित होऊन आम्ही इथे आज तुम्ही लढत आहात. मी म्हणण्यापेक्षा तुम्ही लढत आहात, तुम्ही हा लढा उभारलेला आहात. या लढ्याला पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचंड शक्ती निर्माण झालेली आहे. बावनकुळे साहेबांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे की लवकरात लवकर मी मिटिंग लावतो म्हणून. त्यानंतर तुमचे अनिल देशमुख आहेत, त्यांनी सुद्धा पत्र पाठवलेलं आहे. समीर मेघे आहेत, त्यांनी सुद्धा पत्र दिलेलं आहे. त्यानंतर तुमचे टेकचंद सावरकर जे आहेत आमदार कामठीचे, त्यांनी सुद्धा आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. चंद्रपूरमध्ये निवेदन दिलेलं आहे. कालच तिथले जे काय म्हणतात त्याला <clears throat> खासदार
प्रतिभाताई मो धानोरकर.
धानोरकर, प्रतिभाताई धानोरकर यांनी भेट दिलेली आहे.
धानोरकर.
आणि तिथे सुद्धा तिथले जे जर्मन जोसेफ आहे, हेरमन जोसेफ आहे, त्यांची प्रकृती खालवली आहे. एक वाजता रात्री त्यांना दवाखान्यामध्ये हलवलेलं आहे. तर हा जो तुमचा जो लढा आहे न्याय माग न्यायाचा लढा आहे आणि न्याय मागण्यासाठीच आपण ते बसलेलो आहोत. तर तुमच्या लढ्याला यश येईल म्हणजे यश येईल. माझ्या माहितीप्रमाणे अशी मा काही कामगारांनी इच्छा प प्रकटित केलेली आहे की आम्ही आत्मदहन करू. तर मी त्यांना समजून सांगितलं पाच तारखेच्या आतमध्ये मीटिंग लागेल, मला आश्वासन नको आहे, मीटिंग लागलीच पाहिजे, आम्ही पण प्रयत्न करत आहोत. तर मी त्या कामगारांना सांगितलं की तुम्ही आत्मदहन करू नका, आत्मदहन केल्याने काही भेटणार नाही, आपला जीव जाईल. तर हा जो तीव्र जो लढा आहे हा लढा शांतीच्या मार्गाने शांतीच्या मार्गाने आपण लढत आहोत आणि संविधानिक मार्गाने लढत आहोत, हा आपला अधिकार आहे.
अरे दोन मिनटं.
म्हणून माझ्या संपूर्ण महाराष्ट्र जनतेला आव्हान आहे, जनतेला म्हणण्यापेक्षा माझ्या कामगार बांधवांना आव्हान आहे की कोणीही आत्महत्या करू नये, आत्मदहन करू नये. आपल्याला सरकार जरूर न्याय देईल. आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री जे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आहेत, मागील वेळेस ते मुख्यमंत्री होते आणि आता ऊर्जामंत्री आहेत, तर ऊर्जामंत्री आपल्याला नक्कीच न्याय देतील, तुम्हाला ते धारेवर सोडणार नाहीत असा मला विश्वास आहे. आणि जर त्यांनी जर न्याय नाही दिला तर मग आपला लढा आपण उग्र करू शकतो, आपण कंटिन्यू चालू शकतो. तुम्हाला तुमच्या जो पहिली जो मागणी आहे की तुमच्या पेमेंट वेतनवाढ मिळाली पाहिजे, हा तुमच्या आर्थिक बाबीशी जुळलेला आहे, मेडिक्लेम जुळलेला आहे. त्यानंतर तुमच्या बाकीच्या ज्या मागण्या आहेत या मागण्या मिळायलाच पाहिजे असं मी आम मीटिंगमध्ये आम्ही बोलणारच आहोत. भाईजी आहेत, सपकाळे साहेब आहे, शेख आहे, शेख तुमचे चांगल्या पद्धतीने तिथे जिरह करतात, एक वकिलाप्रमाणे जिरह करतात, ताणून धरतात मुद्दा. आम्ही सर्व तिथे ताणून धरतो, पण देणं नाही देणं शेवटी त्यांच्या हातामध्ये आहे. आणि जर असं जर नसेल तर मग आपल्याला विचार करावा लागेल.
कामगार म्हणताय साहेब आत्मदहन करायचं, त्यांची नोटीस बजवायचं.
नाही, सध्या नाही, सध्या नाही. आपल्याला देतील ते, ते देतील, मला विश्वास आहे. त्यांनी जर नाही दिलं तो
कामगारमध्ये आक्रोश आहे साहेब, स्वतः म्हणत आहे आणि तुम्ही आत्मदहनाचा इशारा द्या, आम्ही त्याबद्दल सकारात्मक आहेत सर्व कामगार. ते काही कामगारांना आम्हाला येऊन तसंच बोलणं आहे का आम्ही इकडे बसून मरून जाऊन लेकिन हे सरकारला जाग येणार नाही, यांना आम्हाला रम अमरच बनवायचं आहे, तर आम्ही आत्मदहन करून कंत्राटी कामगार करिता अमर व्हायला तयार आहे.
सध्या आपल्याला संविधानाच्या मार्गाने काम करायचं आहे आणि संविधानाने आपल्याला ते तो अधिकार, आपल्याला संविधानाच्या मार्गाने काम करायचं आहे आणि संविधानाने आपल्याला ते तो अधिकार दिलेला नाही आहे. तो अधिकार आपल्याला कोर्टाने दिलेला नाही आहे, संविधान दिलेलं नाही आहे. आम्ही संविधानाला मानणारे लोक आहोत आणि संविधानिक मार्गाने निवडून आलेली सरकार जी आहे ती आपल्याला अधिकार देईल अशी मला खात्री आहे.
त्यांचा आहे आणि हे कामगारांची लढाई त्यांचे परिवाराचे भविष्य बदलायची आहे, हे लढा आपला आहे. आता हे एवढी ऊर्जा बनवून तुम्ही आले, तुम तुम्ही आले आमच्यापर्यंत, तो आम्हाला कुठे ना कुठे असं वाटलं की काही ना काही सरकार आपले एवढे मोठे लढायला यश देणार, ते यश देणार नाही तर आपण त्यांच्याकडून हिसकून घेणार.
घेणार.
तसे लोक आपल्या सोबत आहेत. तो माझा एकच बोलणं की यांची ऊर्जा भेटेल असे तुम्ही काही दोन शब्द तुमच्याकडून.